नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बिळूर तालुका जत इथे सकाळी आठच्या दरम्यान बिळूरपासून दोन किलोमीटर अंतरावर बिळूर अथणी रस्त्यावर लक्ष्मी फाटाजवळ मालवाहतूक करणाऱ्या ट्रकने मोटरसायकलला पाठीमागून धडक दिल्यामुळे दूध घालून शेताकडे जाताना दुचाकीस्वार चालक जागीच ठार झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी मिरजेला हलवण्यात आलं आहे. ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस ई शहात्तर अडुसष्ट असून दुचाकीवरील जागीच ठार झालेले गुराप्पा शंकर जाबगोंड वयवर्ष बासष्ट असं त्यांचं नाव आहे. तसेच गंभीर जखमी झालेली महिला सावित्री जाबगोंड असं नाव आहे. सावित्री जाबगोंड हिला उपचारासाठी मिरजेमध्ये दाखल केलंय. जत पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळी पंचनामा केला. रस्त्यावर अपघाताची माहिती समजताच नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. नातेवाईकांनी जत पोलीस ठाण्यात तक्रार न दिल्याने सायंकाळी सात वाजेपर्यंत जत पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली नव्हती. जत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून दुपारी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.